हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर सकाळी साडेपाच वाजेपासून ते रात्री साडे अकरा वाजेपर्यंतचं रुटीन आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, दिवसाची सुरुवात ना म्हणजे सकाळी उठलं की सगळ्यात आधी देवांना नमस्कार करून घेते आणि त्यानंतरच मग दिवसाची सुरुवात करते. तर बघा, बाहेरचा जो पॅसेज आहे तर तो सगळा असा झाडून पुसून स्वच्छ करून घेते. सध्या ना आता एक ही सवयच पडली आहे, बाहेर सगळं झाडून पुसून स्वच्छ करून घ्यायचं, उंबरठ्यावर छान अशी रांगोळी काढून घ्यायची. तर खरंच ना घरामध्ये ना इतकं प्रसन्न वाटतं. तर त्यानंतर मग चहा ठेवला होता मी. चहा शिजेपर्यंत रात्री घासलेले जे भांडे आहेत तर ते रॅकला जमवून घेतले. डिटेल काही आज एवढा दाखवणार नाही, कारण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी morning routine तुमच्यासोबत शेअर केला आहे, म्हणून अगदी शॉर्टकटमध्ये सगळं दाखवत आहे. त्यानंतर मग बाल्कनीमध्ये झाडांना ना पाणी घालून घेते, कारण आता सध्या ना झाडांकडे लक्ष द्यायला पाहिजे तेवढा वेळ काही मिळत नाही. कारण सध्या आता बघा नवरात्रीचा पिरियड चालू आहे आणि त्यामध्ये पूजापाती, सप्तशतीचे पाठ, सगळ्या घरातली साफसफाई, तर जे कामं आहेत ना तर ते एकदम असे म्हणजे दोन पटीने वाढल्यासारखे झाले आहे. त्यामुळे मग वेळ अजिबात मिळत नाही झाडांकडे लक्ष द्यायला, म्हणून मग दोन तीन दिवसातून एकदा तरी त्यांना ना स्प्रे करून घेते. तर सगळ्या घरातली जी साफसफाई आहे ती आटोपली आणि त्याच्यानंतर मग आंघोळ करून मी तुमच्याशी भेटते आहे. आज टॉयलेट बाथरूम वगैरे सगळे स्वच्छ केले होते, त्यामुळे मग केसबिसही आज धुवून घेतले. आणि बघा थोडंसं ना इथे जे पीठ आहे तर ते चाळून घेते. यावेळी म्हणजे जे चक्कीवर दळण मी घेऊन गेलेली होती तर त्यांनी बघा थोडंसं ना माझं जे दळण आहे तर ते बिघडवलं. त्यामध्ये गव्हाचे ना एक एक म्हणजे असे दाणे आहे तर त्यामुळे ते सगळं चाळावं लागतं. तर आधी ना सगळं चाळून घेते. विचार केला की एकत्र सगळं चाळून ठेवायचं, पण खरं सांगते ते पीठसुद्धा चाळायला ना अजिबात वेळ मिळत नाही. तर म्हणून मग स्वयंपाकाच्या वेळेवरच जेव्हा मला पोळ्या बनवायच्या असतात त्याच वेळेला ना पीठसुद्धा चाळून घेते. भाजीचं वगैरे ना रात्री चिरून ठेवते, कारण सकाळी सकाळी मग ना खूप धावपळ होते. एक तर टिफिनही असतात आणि मग आपल्या घरातले कामं, तर यामुळे म्हणजे जे भाजीचं आहे ना तर ते रात्री चिरून ठेवते, म्हणजे सकाळी बघा तेवढाच वेळ आपला वाचून जातो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले म्हणजे बाकीचे जे कामं असतात तर ते कामंसुद्धा थोडेसे व्यवस्थित होऊन जातात. नाहीतर मग सकाळी सकाळी बघा पुन्हा आणखी भाजी बिजीचं चिरायलाच किती वेळ लागते. तर त्यामुळे मग ना ती जी भाजी वगैरे आहे तर ती मी ना रात्री चिरून ठेवून देते. भाजी पोळ्या वगैरे सगळ्या आटोपल्या. सानूचा टिफिन पॅक करून दिला. ती सकाळी लवकरच शाळेला जाते, म्हणजे साडेआठला ती घरून निघून जाते. तर तिचा टिफिन वगैरे पॅक करून दिला. त्यानंतर वरण भाताचा कुकर लावला आणि आली आहे इकडे पूजा करण्यासाठी. तर बघा देव म्हणजे रोजची जी देवपूजा आहे ती आटोपली आणि त्यानंतर जी आई दुर्गाची चौकी मी इथे ठेवलेली आहे तर तिथेसुद्धा पूजा पाठ जी काही आहे तर ती करून घेते. चालीसा पाठ होतात आणि त्यानंतर मग आरत्या वगैरे होतात.
आणि त्याच्यानंतर मग आली आहे किचनमध्ये, गॅस ओठा स्वच्छ करून घेते, कारण किट्टू आणि तिचे पप्पा दोघेही गेलेले, म्हणजे किट्टू शाळेत गेली, तिचे पप्पा ऑफिसला गेले आणि गॅस ओठा ना खूप असा खरकटलेला असतो, तर तो आधी ना स्वच्छ करून घेतला. सगळे जे भांडे आहे तर भांड्यांचं पाणी ना इथे म्हणजे सिंकमध्येच मी सगळे भांडे पाणी विसळून ठेवलेले, कारण सध्या काही इतका वेळ माझ्याकडे नव्हता की भांडे मी स्वच्छ करून शकणार म्हणून. तर त्यामुळे मग सगळे जे भांडे आहेत नळाखाली स्वच्छ धुवून घेतले आणि त्यांना तसंच ठेवलं आहे. थोड्या वेळामध्ये मला जायचं आहे किट्टूच्या शाळेमध्ये. आज तिचा हाफ इयरली एक्झामचा रिझल्टसुद्धा आहे आणि पॅरेंट्स मीटिंगसुद्धा आहे, तर तिथेसुद्धा जायचं आहे. म्हणून पटापट जे माझे कामं आहेत तर ते आटोपण्याचा प्रयत्न माझा चालू आहे. एका ताईंची बघा दोन दिवसाच्या आधी कमेंट होती की सप्तशतीचं पुस्तक कशा प्रकारे आहे, तर ते पुस्तक बघा अशा प्रकारे आहे, हिंदीमध्ये आहे हे पुस्तक. तर आधी ना मी सप्तशतीचे म्हणजे पाठ करून घेतले, एक पाठ करून घेतला, बाराला सुरुवात केली आणि दोन वाजेपर्यंत सव्वा दोन वाजेपर्यंत हे जे माझे पाठ आहेत तर ते सगळे आटोपले. एक पाठ वाचायला मला दोन ते अडीच तास म्हणजे या दरम्यानचा वेळ लागतो. आणि दोन सव्वा दोनलाच किट्टूच्या शाळेमध्ये पॅरेंट्स मीटिंगसुद्धा चालू होणार होती. तर म्हटलं आधी ना एक पाठ करून घेते, कारण आजसुद्धा तीन पाठ करायचे आहेत, म्हणून मग एक पाठ करून घेतला आणि जेवणखाणं वगैरे आटोपलं. जायच्या आधी दिव्याची जी वात आहे तर ती वर करून घेतली आणि दिव्यामध्ये तेलसुद्धा भरून घेतला. कुठेही बाहेर जायचं असेल त्याआधी आपली जी ज्योत आहे तर ती वर करून घ्यायची, त्यामध्ये व्यवस्थित एक असं तेल भरून घ्यायचं आणि त्याच्यानंतरच मग बाहेर जायचं. कारण बघा कधी तेल वगैरे संपलं तर मग ना जी ज्योत आहे तर ती विझण्याची शक्यता असते, तर म्हणून मग आधी सगळं व्यवस्थित बघून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग बाहेर जायचं. तर माझी सगळी तयारी करून घेतली आहे आणि मी आली आहे इथे किट्टूच्या शाळेमध्ये रिझल्ट घेण्यासाठी. फारसं काही तेवढं शूट मी केलेलं नाही. येता येता किट्टूला ना नारळ पाणी प्यायचं होतं, तर नारळ पाण्याची जिथे दुकान आहे त्याच्या बाजूलाच नर्सरी आहे. तर नर्सरीमधून ना म्हणजे जोपर्यंत किट्टू नारळ पाणी पित आहे तोपर्यंत <laughs> नर्सरीची सैर मी करून घेतली. कारण बघा कुठेही आपण उभं असू आणि जर आजूबाजूला झाडांचं शॉप असेल, नर्सरी असेल तर कंट्रोल करणं ना थोडंसं अवघड जातं. आणि तसेही बघा मला ना थोडेसे इंडोर प्लांट घ्यायचे होते, कारण घरचे काही काही झाडं खराब होत आलेले, तर त्यामुळे मग ना एकच इंडोर प्लांट मी आणलं. कोणतं आणलं तर ते समोर दाखवते. आल्या आल्या बघितलं तर जोत आणि तेल सगळी अशी व्यवस्थित होती. तर हे एक कॅलेसियाचं झाड आहे, तर हे मी आणलेलं. तर एकच झाड आणलं, कारण बघा स्कूटीवर किट्टूची बॅगही असते आणि तिलाही सांभाळायचं, तर मग मी एकच झाड आणलं, फारसे काही झाड आणले नाही. घरी आल्या आल्या बघा इतका जोरदार पाऊस आला, म्हणजे पार्किंगमध्ये मी गाडी आतमध्ये टाकली आणि इतक्या जोराचा पाऊस आला आणि वादळ वारं आणि विजांचा कडकडाट एकदम असा खूपच व्हायला लागला. म्हटलं चला बरं झालं आधीच आपण घरी येऊन गेलो तर. त्यानंतर मग बघा ज्या भांड्यांचा पसारा मी ठेवून गेलेली होती, खूप सारे भांडे बघा इथे पूर्ण सिंकमध्ये मी सगळे धुवून ठेवलेले होते. तर तो भांड्यांचा पसारा आवरायचा होता. भांड्यांची जी मोहीम आहे तर म्हटलं चला ती फते करूया, कारण थोड्या वेळामध्ये पुन्हा आणखी पूजेला बसायचं आहे. पण पूजेला बसायच्या आधी बघा मला आंघोळ करावी लागणार, कारण जेव्हा घरी अखंड ज्योत असते आणि मी बाहेरून कुठून येते तर आधी आंघोळ करून घेते. तर ज्योत व्यवस्थित होती, तेलही व्यवस्थित होतं, म्हणून मग म्हटलं की आधी सगळे भांडे स्वच्छ करून घेते, झाडत वगैरे काढून घेते आणि त्यानंतर मग आंघोळ करते.
आटोपली आहे आंघोळ आणि आता आंघोळीच्या नंतर पारायणाला बसते. साडेपाच वाजलेले, तर साडेपाच साडेसात आठ वाजेपर्यंत एक पारायण होतं. आणि आता गाऊनच घातला आहे, साडी नाही घातली, कारण थोड्या वेळाच्या नंतर बघा मग पुन्हा आणखी जेवण वगैरे झालं की त्यानंतर पुन्हा आणखी मग साडी चेंज करून मी गाऊनच घालते. तर त्यामुळे मग आताच मी गाऊनच घातला. आणि बघा कुठूनही बाहेर आल्याच्या नंतर ना जशी घरी अखंड ज्योत वगैरे असते तर त्यावेळेला मी आंघोळ करून घेते, कारण बाहेर जेव्हा आपण जातो तर बघा कसे कसे कोणाकोणाचे आपल्याला हात वगैरे लागत असतात. तर त्यामुळे मग असं म्हणतात की जेव्हा आपण अखंड ज्योत वगैरे आपल्या घरी ठेवतो तर त्यावेळेला थोडंसं शुद्धतेनेच राहायचं. तर त्यामुळे मग बाहेरून आले की आंघोळ करून घेते आणि त्यानंतरच मग दिवावात वगैरे करते किंवा जेही म्हणजे पारायण वगैरे आहे तर ते करायला घेते. तर सध्या आता ज्योत जी आहे तर ती मस्त छानपैकी म्हणजे व्यवस्थित होती आतापर्यंत आणि आताही आहे. आता थोडंसं त्यामध्ये तेल टाकते आणि पारायणाला बसते. दिवावातीची वेळ व्हायची आहे, त्यामुळे मग दिवावात थोड्या वेळाच्या नंतर मुलं करून घेणार, मी आपल्या पारायणाला बसते. आणि आजचं हे दुसरं पारायण असणार आहे आणि एक पारायण जर जमलंच तर रात्री आठ साडेआठ नऊपासनं चालू करणार, तर म्हणजे आजचे तीन पारायण होऊन जातात. तर चला जास्त न बोलता पटकन आता पारायणाला बसते. चला.
तर बघा नवरात्रीच्या दिवसांमध्ये जेव्हा कधी मला बाहेर जायचं असतं तर अशा वेळेला बाहेरून आली की आधी ना आंघोळ करून घेते आणि त्यानंतरच मग इथे जी देवी आईची मांडणी मी केलेली आहे तर तिथे हात लावते. तर एक जे पारायण आहे तर ते मी पुन्हा आता करून घेतलं. आजचं हे दुसरं पारायण आहे. एक पारायण सकाळी केलं होतं आणि हे आहे दुसरं पारायण. एका पारायणाला दोन ते अडीच तास लागतात. पारायण आटोपलं आणि त्यानंतर मग हवन करायचा होता मला. हवनासाठी बघा अशा प्रकारे ना गोवरी मी गॅसवर प्रज्वलित करून घेते. या नवई दिवसांमध्ये मी रोज हवन करते. काही ताईंच्या कमेंट होत्या की हवन कशा प्रकारे करायचं, कोणते मंत्र म्हणायचे. तर बघा गोवरी प्रज्वलित केली की सगळ्यात आधी बघा अग्नीला ना हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं, नमस्कार करून घ्यायचा. त्यानंतर मग अकरा वेळा गणपती बाप्पांच्या नावाने आपल्याला आहुती द्यायची आहे. त्याच्यानंतर मग नवारण मंत्राने हवनाची आहुती द्यायची आहे. सोबतच नवदुर्गाच्या नावाने आणि आपले कुलदैवत कुलदेवी यांच्या नावाने आपल्याला आहुती द्यायची असते. हवन झालं की त्यानंतर पुन्हा आणखी अग्नीला पाणी फिरवून घ्यायचं आणि अग्निदेवाला नमस्कार करायचा की माझी ही जी पूजा आहे, माझी ही जी सेवा आहे तर माझ्या इष्टदेवांपर्यंत पोहोचू द्या म्हणून. सगळी पूजापाठ आटोपली आणि त्यानंतर मग सुरुवात केली जेवणाला. आज स्वयंपाक जो आहे माझं पारायण चालू होतं तर त्यामुळे मग मसाला भात आणि कढीच बनवायची होती, तर सानूने आणि तिच्या पप्पाने <laughs> बनवलं, कारण माझं ना आज जे वाचन आहे तर ते वाचनच खूप वेळपर्यंत चाललं.
तर आजचं हे तिसरं पारायण आहे. जवळपास नऊ साडेनऊच्या दरम्यान मी या पारायणाला सुरुवात केलेली. तर पारायण वगैरे सगळं आटोपलं आणि त्यानंतर बघा झोपायच्या आधी ना पुन्हा आणखी दिव्यामध्ये तेल भरून घेते आणि जी वात आहे तर ती वर उचलून घेते.
तर असा होता आजचा सकाळपासून ते रात्री साडे अकरा वाजेपर्यंतचा दिवस. तर बघा माझे ना म्हणजे दोन अध्याय जे राहिलेले होते तर ते आज म्हणजे पूर्ण झालेले. दहा अध्याय आजपर्यंत पंचमीपर्यंत पूर्ण झाले. उद्याची षष्ठी आणि परवाची सप्तमी, तर उद्या दोन आणि परवा दोन असे करून चौदा अध्याय पूर्ण होऊन जातात. तर चला अशा प्रकारे मस्त छान आज बघा म्हणजे साडेनऊला जो तिसरा पारायण आहे तर तो मी करायला घेतला. आता वाजले साडे अकरा. तर चला आजचा जो व्हिडिओ आहे तर तो मी इथेच संपवते. आशा करते तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कुठेही आवडला असेल तर लाईक करत चला. लाईक करायला खूप कंजूसी करता तुम्ही, तर लाईक करा. व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा कमेंट करून सांगत चला. आपण भेटूयात नंतरच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय, सगळ्यांना धन्यवाद. हर हर महादेव.